आपण केले लाईव्हला सुरुवात. निवांत घरासमोर बसलो होतो आणि डोक्यात विचार आला की चला एक लाईव्ह आपण आज करून टाकूया. सहज मोबाईल सुरू केला, यूट्यूबमध्ये गेलो आणि लाईव्ह सुरू केलं. आपल्या घरासमोर बसलेलो आहे निवांतपैकी. या ठिकाणी आपले गुरं वगैरे, आपले बंधू या ठिकाणी बघू शकताय. हे आपलं घर, छोटंसं ट्रॅक्टर, इकडं आणखीन गुरं, इकडं जुनं घर, गाडी, सगळं बघू शकताय. आणि या साईडला मी आणि माझा एक आणखीन एक बंधू, आम्ही या ठिकाणी बसलो आहे. या ठिकाणी गुरांसाठी चारा वगैरे भरून ठेवला आहे. मावळता सूर्य आहे. आणखीन काकाचे ते गुरं या ठिकाणी बघू शकता या साईडला. त्या साईडला आणखीन मोठे काका आपले, त्यांचे गुरं. आपण कुठून आपला लाईव्ह बघताय नक्की कमेंट करा. आपल्या कमेंटची नक्कीच प्रतीक्षा असेल. दोन जण सध्याच्या स्थितीला आपल्या लाईव्हला जॉईन आहे. घरासमोर निवांत बसलो होतो, मनामध्ये विचार आला की चला लाईव्ह करूया, तर लाईव्हला सुरुवात केली. सध्याच्या स्थितीला जे दोन जण होते ते पण आता गायब झालेले दिसत आहे आपल्याला लाईव्हवरनं. असं करू नका, थोडं लाईव्हला जॉईन व्हा. खूप दिवसानंतर मान्य आहे व्हिडिओ टाकतोय, चॅनल ॲक्टिव्ह नाही आहे, परंतु तुमचं लाईव्हला जॉईन होणं माझ्यासाठी अतिशय प्रेरणादायी ठरणार आहे. हा जरा फिट अभय, याचं देखील तुम्ही इंस्टाग्रामवरती फिट अभय नावाने याची ID देखील चेक करू शकताय. हे बघू शकताय काय निवांत वातावरण आहे, एकदम सुखमय. आता आपला भाऊ तिकडून आवाज देतोय आपल्याला, बोला बोला. हे बघा मारकुंडे जनावर आहे, मारायला कोणत्याही पद्धतीची कमी करत नाही. हे बघा, आता मला तर नाही मारणार, आता काकाचा मुलगा याच्याकडून आपण घेतले, पण आता बघू शकताय तुम्ही, आता इकडनं आई आपली मम्मी आलेली आहे, मम्मी त्यांना खायला वगैरे देते, त्यांना पण नाही मारते. पण हा बघा, हा यांच्याकडनंच आम्ही घेतली आणि हा जर थोड्या वेळाने आता तिचं खाणं झाल्यानंतर जर गेला तर याला नक्कीच ती मारण्याचा प्रयत्न करेल. असं असतं, जित्रुबांना जेवढा आपण जीव लावला तेवढं ते आपल्या जवळीक होतात. एक जण आपल्या लाईव्हला आता जॉईन झाला आहे, कुठले काही आपल्याला या ठिकाणी समजत नाही आहे. नक्कीच आपण कमेंट करावी, आपल्या कमेंटची प्रतीक्षा आहे. असं निवांत असं वातावरण, एक लाईकसुद्धा आपल्या लाईव्हला आलेलं आहे. निवांत वातावरण आहे सध्याच्या काळात, कामं वगैरे काही नाही, एकदम रिलॅक्स सुरू आहे. 21 जण आपल्या लाईव्हला जॉईन झालेले आहे, 21 जण जॉईन झालेले आहे. आकडा वाढत चाललेला आहे. परत एकदा दाखवून देतो. कमेंटसुद्धा आलेली आपल्याला. वा वा वा, अतिशय सुंदर.
16 जण सध्याच्या स्थितीला या बघू शकता. हे आपलं घर आहे. या ठिकाणी हे छोटंसं शेतीकाम करण्यासाठी ट्रॅक्टर वगैरे. भरपूर दिवसानंतर लाईव्ह आलेलो आहे, मान्य आहे. चॅनलवरती ॲक्टिव्ह पण नाही. हे जनावरं या ठिकाणी गाय वगैरे बांधली या ठिकाणी. ह्या साईडला काकाच्या आणि ते गाई, त्या साईडला आणखीन या साईडला असं निसर्गरम्य वातावरण बघायला मिळतंय. हा जो आपल्याला एकूण जो परिसर दिसतोय, जिथपर्यंत आपली नजर आहे तिथपासून ते वरती जिथपर्यंत नजर जाईल, साधारणतः तुम्हाला झूम करून दिसतोय ते चालत आहे. त्यांच्या देखील आणखीन भरपूर साऱ्या पुढं प्रमाणात जेवढा परिसर दिसतोय तेवढ्या परिसरामध्ये जे हे जवळपास 30 ते 40 एकर क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये झाडे लागवड केलेली आहे. त्यामुळे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. हा आपला छोटा बंधू आहे, काकाचा मुलगा आहे. दादा, ए दाद्या, बोल बोल, आपल्या प्रेक्षकांसाठी दोन शब्द बोल. हॅलो गाईज वगैरे बोल तर.
आपण दायदावर आलोय, आता आपण जाणार आहे.
कुठे जाणार आहे आपण?
कुठे जाणार आहे? कुठे जाणार आहे?
दरीत.
कुठे जाणार आहे?
दरीत.
अतिशय सुंदर, अतिशय आज एकदम मनाला प्रसन्नदायी वातावरण झालेलं आहे.
बेबे.
कामं वगैरे काही नाही. लाईव्हला मोठ्या प्रमाणात लोक जॉईन आहे आपल्या सध्या.
आपण थोडे चाले बेरा.
हे बघा, हा बोबडा बोबडा बोलतोय.
आपण थोडे चाले.
काका वगैरे.
थाली ना दादा.
अरे रोना नहीं, रोना नहीं, रोना नहीं बच्चू, ऐसे करेंगा तो कैसा होगा? बघा बघा, किती चाठाळे बघा. त्याचं रडणं आत्ताच्या आत्ता बंद झालंय. हे बघा, किती चाठाळे बघितलं. चालेल, परत एकदा उद्या अशाच वेळेला लाईव्ह करू आपण. एकदम जेवढे काही लाईव्हला जॉईन झाले सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आजचा लाईव्ह या ठिकाणी समाप्त करतो. आजच्या लाईव्हमध्ये एवढेच. जय जवान, जय किसान, वंदे मातरम.
दादा.